बीडच्या मसाजोगचे माजी सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मुलासह सा पुतण्याचा सांगलीच्या धरण येथील सैनिकी शाळेमध्ये आज प्रवेश पार पडला मोठ्या जल्लोषामध्ये संतोष देशमुख यांचा मुलगा विराज आणि पुतण्या सत्यजित देशमुखसह देशमुख कुटुंबाचे स्वागत करण्यात आले यावेळी संतोष देशमुख यांचे पत्नी मुलगी भाऊ आणि बहिणीचा इत, बहिणीसह इतर कुटुंबही देखील उपस्थित होते फुलांचा वर्षाव करत आणि झांज पथकाच्या निनादात आमदार सदाभू खोत हो यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश करण्यात आला येत्या आठवीमध्ये विराज आणि सत्यजित या दोघांनी प्रवेश घेतलाय जल्लोषात स्वागत झाल्यानंतर दोघेही वर्गात दाखल झाले दोघांनाही संतोष देशमुख यांच्या स्वप्नांची पूर्तता करायची असून दोघांनी इंजिनियर होण्याचं स्वप्न असल्याचे बोलून दाखवले भावना खूप दाटून आलेल्या जे कुटुंब आहे आमचं ते सगळं कुठंतरी भाव आला शोधतय की कुठं आहे आमचा भाऊ तर सदाभाऊंनी ज्यावेळेस सांत्वन करायला आले होते त्यावेळेसच असं एकच मागणे मागितलं होतं की ते दोन लेकर माझ्याकडे द्या त्यांची शैक्षणिक वाटचाल पुढचं भविष्य त्यांचं घडवायचं जे काम आहे ते एस के सैनिकी स्कूल जे आहे युनिट सगळं ते करील आज दुःख हेच आहे की आमच्यासोबत भाऊ नाहीत आज तर हा क्षण बघायला माझे भाऊ असते तर सगळ्या कुटुंबाला खूप म्हणजे मोठं सुख वाटलं असतं मिळालं असतं आज तीच एक आयुष्यभराची खंत किंवा आयुष्यभराचं दुःख आमच्या मनामध्ये साठवून जशाला तसं राहणार आहे परंतु त्यांच्या आशीर्वादरूपी त्यांच्या पुण्याईनं जे काही सगळं कुटुंब पुढं जाईल लेकरं शिकतील आणि भाऊंची जी साथ आहे इथं जे भाऊंनी जे सगळं हे सगळं केलं आहे तर ते आम्ही कधीच विसरणार नाहीत भाऊंनी इतर सगळे लोक आले सांत्वन केलं परंतु विद्यार्थ्यांच्या ह्या लेकरांच्या शिक्षणाचं ते पहिल्याच दिवशी म्हणले होते त्याप्रमाणे त्यांचा प्रवेश देखील झाला आणि यांच्या पुढील वाटचालीसाठी भाऊप्रमाणेच आमचं कुटुंब देखील या यामध्ये असणार आहे परंतु दुःख हे कायमचं आहे की आमच्यासोबत आमचा भाऊ नाही मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊंनी संतोष देशमुखजी यांचे चिरंजीव विराज आणि त्यांच्या भावाचे चिरंजीव धनंजय देशमुखांचे सत्यजी यांच्या शिक्षणाचं पालक तत्व स्वीकारलं आणि ही दोन्ही मुलं एस के इंटरनॅशनल सेंडरी स्कूलमध्ये आमच्याकडे पुढील शिक्षणासाठी या ठिकाणी त्यांनी प्रवेश घेतला निश्चितपणानं आम्ही त्यांना चांगलं घडवू त्यांना चांगलं शिक्षण देऊ आणि संतोष देशमुख हे एक सामाजिक आणि एक आदर्श सरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं होतं केलेलं होतं तेच काम त्यांचं या दोन्ही मुलांच्या हातून पुढं कसं जाईल या दृष्टिकोनातून आम्ही निश्चितपणानं प्रयत्न करू आज याच गोष्टीची खंत वाटते जर माझे वडील आमच्यासोबत असते तर तो वेगळाच आनंद असता पण भाऊंचे आणि या शाळेचे मी म्हणजे मनापासून आभार व्यक्त करते की त्यांनी या दोघांचं म्हणजे शिक्षणाची जबाबदारी घेतली आणि भाऊ आणि त्यांची जी पूर्ण टीम आहे ते नक्कीच त्यांना म्हणजे त्यांच्या उच्च पदावर नेऊन सोडतील आणि आम्ही हे आज इथं निश्चित खात्री करून सांगतो की जरूर ते आज इथे आम्ही म्हणजे याच गोष्टीचं दुःख वाटते की कधी ते आमच्यापासून दूर राहिलेले नाही आहेत आणि आज वडील गेल्यानंतर आमचं कुटुंब आम्हाला सावरायचं होतं पण जी सर्वांनी तुम्ही दिलेली साथ होती आज त्या धीरानेच आम्ही दोघांना इथं सोडून जातोय आणि ते नक्कीच काहीतरी करतील आणि असं माझ्या वडिलांचं नाव असेल किंवा आपल्या सर्वांचंच नाव ते नक्कीच मोठं करतील मला माझ्या वडील वडिलांचे जे स्वप्न होते ते पूर्ण करायचे म्हणून मी तू आज या शाळेमध्ये ऍडमिशन घेतलेलं आहे सैन्य स्कूल आहे तुझ्या भविष्यात काय तुला बनायचं आहे वडिलांच्या तुझं काय स्वप्न आहे माझ्या वडिलांच्या आणि आमचे माझं एकच स्वप्न होतं की मला इंजिनिअर